Good morning everyone. आता आपण चाललो आहोत मथुरा ते आग्रा येथे. तर आता सकाळचे साडेआठ वाजले, सगळे अगदी बॅकपॅक करून रेडी आहेत. आता निघूयात आपण आणि जाऊया मथुरा रेल्वे स्टेशनला. तर अतिशय धावपळीतून आपण अगदी वेळेत इथे पोहोचलो आहोत. वीस मिनिटाने ट्रेन लेट आहे, आता ट्रेन येईल. आपण ट्रेनमध्ये बसून आपण एक तासाभरात, सव्वा दीड तासाभरात आपण पोहोचतोय आग्रा रेल्वे स्टेशनवर. तर आपली ट्रेन आली आहे आणि निवांत पूर्ण ट्रेन रिकामीच आहे. आता उतरूया आग्रा रेल्वे स्टेशनवर. अखेर आपण आग्रा रेल्वे स्थानकावर आलो आहोत. तर आता आपण आग्र्याला पोहोचलो आहोत आणि आता जाऊया आपण आपल्या हॉटेलवर. तर आता आपण आपल्यासाठी चेक इन करतोय. रात्री आपण निघणार आहोत, आपल्या आपली आज रात्रीची ट्रेन आहे, त्यामुळे आज रात्री आपण निघणार आहोत. तर सध्या चेंज करण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी आपण इथे राहूयात. This is our room for today. इथे आज आपण राहणार आहोत. तर छानपैकी तयारी करून आपण चाललो आहोत आता भटकंतीसाठी. आधी पोटापाण्याचा विषय मिटवूया, त्यानंतर पुढच्या गोष्टी बघूयात. बरोबर ना नेहा?
बरोबर.
चालेल. चिंचू हस स्टॅच्यू आहे.
चिंचू लोधी.
आता आपण जेवायला आलो आहोत शाही दरबार रेस्टॉरंटमध्ये. जेवणाला झाली आपल्या सुरुवात.
हमारा टॉपिक बाकी है.
आता आपण खातोय वरण भात, खूप टेस्टी डाळ भात सुद्धा. आता आपण आलो आहोत baby taaj mahal बघायला. किती सुंदर आहे सगळं काही. इथे आपण तिकीट काढूया आता. ही आहे यमुना नदी.
तर छानपैकी फोटोशूट केला आपण. खूप सुंदर सुंदर फोटो इथे येत आहेत. इथे येण्यासाठी पंचवीस रुपये तिकीट आहे आणि खूप सुंदर जागा, अगदी शांत. आणि आता दुपारचे अडीच वाजल्यामुळे इथे भरपूर गरमी आहे, पण मी सनग्लास घातल्यामुळे मला जास्त काही जाणवत नाही आहे. आणि ते वरती जर कोणाला जायचं असेल तर तिथे शूला कवर करून जावं लागतं. आणि खूप मस्त छान वाटते, खूप सुंदर ठिकाण आहे. म्हणजे जितका वेळ घालवू तितकं कमीच आहे. आणि फोटोग्राफी स्किल्स तर अशा आपल्या बाहेर पडतात की कसला फोटो काढू कसला नाही असं फोटोग्राफर अगदी गांगरूनच जाईल. आता आपण बाहेर पडतोय आणि जाऊया आता दुसऱ्या ठिकाणी. स्वप्नीला चल लवकर, तो गर्लफ्रेंडशी बोलण्यात बिझी भरपूर. आता आपण आलो agra फोर्ट येथे आणि भरपूर ऊन आहे, अगदी भासतोय आम्ही. मग उन्हाळ्यात तर विचारायला नको. छानपैकी आपण agra किल्ला फिरत आहोत आणि त्याची माहिती इथले जाणकार आहेत, ज्यांना आपण इंग्रजीत गाईड म्हणतो, ते आपल्याला गाईड करतायत. तर मस्त आपल्या ऐतिहासिक काय काही गोष्टी आपल्याला इथून बऱ्याच काही ऐकायला मिळतात आणि खूप सुंदर दृश्य. आणि ते समोर सुद्धा ताजमहाल दिसतो.
सीढ़ियाँ अभी बनाई है लाइट एंड साउंड, ये लाइटें लगी हुई हैं।
तर आता आपण agra किल्ला इथून निघालो आहोत आणि आता आपण जाऊयात बाहेर. तर खूप छान माहिती दिली त्यांनी आणि खरंच हे स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे जिथे आपण भेट दिली पाहिजे आणि इथला इतिहास जाणून घेतला पाहिजे. तर आपण सुद्धा नक्की या इथला इतिहास जो आहे तो वाचा आणि आपली संस्कृती, आपली भारतीय संस्कृती जपत राहा. आता आपण आलोय पेठा घ्यायला, आग्र्याचा प्रसिद्ध पेठा. आता आपण चाललो ताजमहाल पाहायला. सध्या या गाडीने आपण चाललो आहोत ईस्टर्न गेटवर.
तर आत्ता आपण आलो आहोत ताजमहालमध्ये आणि इथे भरपूर सिक्युरिटी, म्हणजे आपण आतमध्ये काहीच नाही नेऊ शकत. छोटी मोठी न लागणारी कुठलीच वस्तू नाही नेऊ शकत. कॅमेरा आणि मोबाईल वगैरे नेऊ शकतो, बाकी काहीच नाही. तुम्ही काही वस्तू घेतली ते बाहेर खरेदी करून ती सुद्धा नाही नेऊ शकत तुम्ही. बस फक्त कॅमेरा, कॅमेराचा ट्रायपॉडसुद्धा नाही आणू शकत, ओनली कॅमेरा आणि मोबाईल, पाणी बॉटल बस. तर आपण ईस्टर्न गेटने आतमध्ये प्रवेश करतोय आणि हे असं काही अवाढव्य असं पाहायला मिळतंय समोर. समोर छानपैकी सूर्यास्त आहे आणि समोर इतका सुंदर ताजमहाल बघून डोळे अगदी भारावून गेले. चला तर आता अंधार व्हायला सुरुवात झाली, निघूया इथून आणि बाहेर पडूया. हो, तर छानपैकी सगळं काही फिरून आम्ही थोडीफार खरेदी केली आणि त्यानंतर जेवून आलो हॉटेलवर. रिया पॅलेस छान हॉटेल आहे खूप. इथे आम्ही चेंज केलं, फ्रेश झालो आणि आता आपण निघालो आहोत agra रेल्वे स्टेशनसाठी. तिथून आपली ट्रेन आहे आणि तिथून आपण थेट जाणार आहोत आपल्या घरात. Good afternoon everyone. मस्त रात्रभर झोप काढली, म्हणजे वेळ कसा गेला झोपेत कळलंच नाही. तर आता दुपार झाली आणि आपण आज लंचमध्ये मागवलंय डॉमिनोज पिझ्झा. आलंय ना?
एक पॉइंट दे मला.
अरे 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 बघू. तर निवांत झोपा काढून आपण आता पोहोचलो नाशिकला. फक्त खा प्या झोपा असंच आमचं रुटीन चालू आहे, त्यात गप्पा मजा मस्ती. तर आता पावणे दहा वाजलेत आणि आता नेक्स्ट स्टॉप आपला देवळाली नंतर कल्याण असणार आहे. आपण कल्याणला उतरूयात. चला बॅग पॅक करूया आपली. आता मी मस्त कुरमुरा भेळ बनवून खातोय प्रवासात.
चित्ता हात आपल्या.
काकी आपल्या सोबत आल्या. एक असतो ना बाहेरचा हात, मोठ्या माणसाचा हात, तो पण आपल्याला लागला. कृष्ण भगवान ठाकूरजींनी आपल्याला बोलवलं आणि आपली ट्रिप सुखाची झाली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
हमारे साथ भी चल बोलला था, बोला मेरे साथ चल.
सगळे आपापला अनुभव सांगतायत, कसं काय वाटलं.
आगाऊ पण आहेत थोडी थोडी, पण पाहिजे तेवढं तेवढं चालतंय. बाकी काय नाही, मजा आली, टाइम स्पेंड केला, एक्सप्लोअर केल्या गोष्टी खूप साऱ्या, खूप साऱ्या गोष्टी नवीन पण होत्या. आणि मेन म्हणजे तर असं वाटलं नाही की अनोळखी लोकांबरोबर चाललो. So that's a good thing.
कळलं कोकणी माणसाची स्पेशालिटी.
हो.
हो होच.
तर पहिला जेव्हा नेहाने मला सांगितलं ती जाते वृंदावन करून, तेव्हा माझ्या मनात असं आलं की नेहा अं, नेहाला मी सा बोलू का की मी पण येऊ का? पण मी बोलली नाही ठीक आहे, जेव्हा असेल जायचं तेव्हा होणारच. आणि त्या दिवशी एक दिवशी ती म्हणजे खूप मस्का लावत होती, राणी चल, राणी चल, राणी चल. मी थोडा भाव खाल्ला. <laughs> कधीपासून मला चल चल बोलत होती. तिच्या मम्मीला विचारायचं तर मी विचारते, म्हणजे मम्मीचं काय हे नाही आहे, फक्त माझ्यावरती आहे जे पण आहे. तर मी बोलली जाऊ दे आता जास्त भाव नाही खात. <laughs> मग हा बोलली मी. मग माझा आणि स्वप्नीलचा लास्ट तिकीट बुक झाला. मग मला वाटलं नाही, म्हणजे मला असं वाटलं की कारण सोनालीला मी पहिल्यांदाच एवढं भेटली आणि एवढा वेळ दिलाय, तर मला वाटलं नाही की सोनालीसोबत माझं जमेल, कारण माझं कोणासोबत लवकर जमत नाही आणि मी लवकर ओपन होत नाही. चिंचू पण मला खूप मस्त वाटली, चिंचूसोबत मी एवढा टाइम दिला आणि मस्तच वाटलं मला. म्हणजे पहिला जे आपण येताना जे आपण आलो घर, म्हणजे पुरा दिन घर का खाना खाया कैसे, म्हणजे मला असं होतं की बाहेर गेलं म्हणजे आपण सगळं हे खाणार ते खाणार, एक्सपेक्टेडच नव्हतं की घरचा, आणि ते पण एवढं टेस्टी. तुझ्या मम्मीने चपाती बनवली, काकीने एवढा पुलाव बनवला, म्हणजे खूप छान होता. आणि ट्रिप तर आपला मस्तच होता तिकडे. आणि मी मला वाटलं नव्हतं, मी म्हणजे माझं असं होतं की अरे कहाँ स्टे कर रहे, क्लीन है की नहीं है, अच्छा है की नहीं है, <laughs> पण खूप म्हणजे झालं सगळं व्यवस्थित झालं आणि काय पाहिजे तसं झालं.
मॅनेजमेंट अच्छा है.
झालं.
बरोबर.
नेहा स्किप.
पण तू आहेस. आणि- आणि-
नाही, तसं नाही, असं चालतं.
असं काय नाही, असं काय नाही.
स्वतःवरती घेत नाही.
अजून एक, लास्ट
स्वतःवर.
लास्ट मंडळी, मला झेलने को क्या बोलते मराठी में?
झेललेच, झेललं.
काय?
हा, मला तुम्ही सहन
सहन केलं.
समजून घेतलं.
केल्याबद्दल thank you.
समजून घेतलं.
आणि आणि माझ्या फोटोग्राफीची पण थोडी थोडी
अरे मेन क्रेडिट गोes to Kunal, माझे चा- एवढे चांगले फोटो काढायला thank you.
मस्त बोलली राणी.
तारीफ का उगा है तू.
बोली ना जीजू.
बोला.
एवढंच बोलून की म्हणजे अनएक्सपेक्टेड ट्रिप आपली ही डिसाईड झाली. असं एकदम आधीपासून डिसाईड करतो वगैरे असं काय झालं नव्हतं. आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता, कारण नेहमी म्हणजे मी गेलो आहे अशा अ, ठिकाणी पण फॅमिलीसोबत गेलो आहे. पहिल्यांदा अशी वेळ आली की फ्रेंड्स सगळे आपली माणसं अशी मिळून आपण असे अ, देवस्थळावरती आपण गेलो वगैरे, तर खूप म्हणजे छान वाटलं, मजा आली. आणि स्वप्नीलने कुणालने खूप चांगलं मॅनेज केलं सगळ्या गोष्टी.
हा, हे पण हे पण एक पॉइंट आहे हा. मी ह्यावेळी म्हणजे मी कुठल्याही ट्रिपला गेली ना तर कुठे राहतोय, काय आहे, तिकीट किती, कॉस्ट वगैरे सगळं बघते. आणि ह्यावेळी ना मी सगळं तुमच्यावर सोडून दिलं. तुम लोग जो भी बोलो ना, बस I am okay with that.
Swapnil focus मार स्वप्नीलवरती एक.
Swapnil, thank you.
Cameraman focus करो.
हे जेव्हा नावं घेतात तेव्हा लगेच थोबडे दाखवतात ना तसं.
फोकस मारो, फोकस.
स्वप्नील, आता तू चल लगेच स्टार्ट.
मी लास्ट.
नाही स्वप्नील.
आओ ना फिर.
बंद कर.
बोल स्वाती, बोल.
बंद कर आधी, आधी बंद कर, बोलतो मी.
बोल रे, बोल रे लगेच.
अच्छा, आमच्याकडे बघून बोल ना, ठीक आहे.
नाही, असं काय नाही.
राणीच्या डोळ्यात बघून बोल.
Oh my God.
राणी, डोळे दाखव. ती पण नेहा दाखवते.
पहिली गोष्ट, माझं जा- जाणं फिक्स नव्हतं.
हा, लास्ट मुमेंट.
जायचं नाही जायचं, पण जी ट्रिप झाली ती खूप सुंदर झाली आहे. आणि मी जिकडे आता गेलो वृंदावनला, तिथे मला परत जाण्याची पण इच्छा झाली आहे.
हो.
परत मी नक्कीच जाणार. आणि काय बोलतोय?
स्पॉट्स राहिले आपले.
हां, काही राहिले स्पॉट, कारण आम्हाला वेळ मिळाला नाही, पण अं, नक्की जाणार. आणि नेहाला मी खरोखर thank you म्हणतो, कारण तिच्यामुळे मला माझी जी एक इच्छा होती, मला ज्यांचं दर्शन करायचं होतं त्यांचं दर्शन झालं आणि तिच्यामुळे मला खूप फिरायला मिळालं. Thank you Neha, तुला खूप.
चल रडू.
आणि बाकीच्यांबद्दल बोल.
नेक्स्ट ट्रिप लवकरच आम्ही करू.
Yes, yes, आपण करूया.
सर्व. आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी छान सपोर्ट केला, एकदम घरच्यासारखे राहिले सर्व, असं काय वाटलं नाही कोणाबद्दल.
कोणी कोणाला मारलं नाही.
हा.
भांडाभांडी झाली नाही.
माझ्याबद्दल नाही बोलत.
भांडायला भांडायला
शुभम मोहितेने बरंच मला शुभम मोहितेने मला बरंच सहकार्य केलं.
भांडण केलं आपण.
त्याचे खूप अभि- अभिनंदन करतो मी त्याचं खूप अभिनंदन करतो मी.
खरं सांग.
आपलं तुमचं तुतू बाय बाय सांग ना थोडंसं इंटरेस्टिंग.
आपल्या रूम मधलं भांडण सांग त्यांना.
छोटं मोठं भांडण तर होत असतं.
काय भांडणार?
आणि भांडणं केल्यानेच प्रेम वाढतं.
टावेल घेऊ नकोस तू माझं बेडशीट.
भांडण मारलं मला.
भांडणं केल्यानेच प्रेम वाटत असतं. मग छोटे मोठे भांडणं होणं पण गरजेचं असतं, तेव्हाच ते प्रेम वाढतं.
हो, प्रेम.
ट्रिप खूप छान झाली, मला खूप आवडली.
कोण आवडली?
ट्रिप खूप आवडली रे, असं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
लागलं.
भाऊजींना लागलं.
आता सोनाली, चल तुझं तुझी try. No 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 no.
आता इकडचे सीट्स कव्हर करा.
हा, इथे आता असं इकडे, इथे, इथे.
हा, हा, हे डिपार्टमेंट वेगळे.
ते- ते मी इथे cover अरे, विषय चांगलाच नाही.
camera नको, मी चांगली दिसत आहे. फर्स्ट तो ट्रिप का प्लॅनिंग नेहा का ही था फॉर शुअर, बट ट्रिपला यायचं हेतू माझा फक्त नेहासोबत टाइम स्पेंड करायचा होता, because this is a last trip. त्याच्यानंतर तिचं लग्न होणार आहे, सो मला तिच्यासोबत टाइम स्पेंड करायचं होतं हे होतं. भले कोण येवो न येवो, पण मी आणि नेहा जाणार होतं हे नक्की. सेकंड, मी देवाचं भक्ती करते, बट एवढं नाही, पण ज्या पद्धतीने नेहा किंवा आम्ही जी आपण ज्या पद्धतीने सगळं केलं आहे, तर थोडंसं मला अजून विश्वास वाढला आहे देवावरचा. आणि माझ्याकडून पण खूप गोष्टी चांगल्या चांगल्या घडल्या किंवा खूप मला पॉझिटिव्ह वाटलं, because आता मी अशा स्टेजमध्ये आहे लाईफच्या की मला खरंच पॉझिटिव्ह किंवा अशा वाईब्सची गरज होती, एनर्जीची गरज होती, ते मला मिळालं. आणि सेकंड, खूप छान नवीन नवीन चिंचूसोबत, चिंचूला मी ओळखते, इवन बंटीला ओळखून आहे, पण कधी टाईम स्पेंड नाही केला. इवन स्वप्नील, तुझं तुझ्याशी पण आहे, ओंकारसोबत मी ट्रिप खूप लेट केला. सो ते दोघं तर भाऊ बहीण छानच आहेत, सेम नेहा पार्ट टू आहेत. बोलायला वगैरे आमचं तर चांगलंच जमतंय. <laughs> Then रानी को मैं सिर्फ मैं मैं जानती भी नहीं एक्चुअली रानी को, नेहा की फ्रेंड ऐसे ही जानती हूँ, बट वो भी मतलब हमारा भी जम गया है.
एवढं बोललो पण
अभी हम लोग नेक्स्ट ट्रिप प्लान करेंगे तो वो है मेरे साथ. <laughs> अँड then कुणालची फॅमिली, मम्मी आणि कादंबरी. कादंबरी तर एकदम मस्तच आहे.
काय बोलीस रे, काय बोलीस?
हा. नाही, ती फटकळ आहे, पण ती मनाने खूप स्वच्छ आहे. म्हणजे जे आहे ते ओठावर आहे तिच्या, बाकी काय नाही असं. आणि काकी तर बघितलंच आपल्याला कसे लिटरली आपल्या ट्रिपमध्ये कोणतरी मोठं हवंच होतं.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था, मंजिल मिलेगी मुझे पूरा एतबार था, इन पलकों के लिए कब से बेकरार, दूर तक जाऊंगा, इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.
चांद प्यारा प्यारा, ये रात भीगी भीगी, ये मस्त फिजाए, उठा धीरे धीरे वो चांद प्यारा प्यारा.
जिया जाए ना जाए ना जाए ना, ओरे पिया रे, ओरे लम्हे तू कहीं मत जा.
जी रहे थे हम तेरे दम से, अभी प्यार न होगा फिर हमसे.
तर आपला प्रवास इथेच थांबतोय. आम्ही उतरतो कल्याणला.
सगळे लाईनीत उभे सोडायला.
सगळे सोडायला, सगळे बाय बाय करायला येत आहेत. तर अशी काय आपली मथुरा, वृंदावन आणि आग्राची ट्रिप खूप यशस्वीरित्या पार पडली आणि खूप मजा आली. आणि माझी यू पीमध्ये जाण्याची इच्छा पूर्ण झाली. पण अजून भरपूर यू पी म्हणजे अजून भरपूर ठिकाणं फिरण्याची बाकी आहेत. आणि असं अगदी काय वाटलं नाही की उत्तर प्रदेशला गेलो आहे. छान आहे तिथली म्हणून माणसं, सगळं काय अगदी व्यवस्थित आहे. मला आधी वाटत होतं की अरे आपण महाराष्ट्राच्या बाहेर चाललो कसं असेल, पण तसं काही नव्हतं. सगळं अगदी आपल्यासारखंच होतं आणि खूप मजा आली. तुला कसं वाटलं पौर्णिमा?
मला पण खूप छान वाटलं. पहिल्यांदा मी आउट ऑफ महाराष्ट्र कुठेतरी गेली होती आणि तिथली माणसं वगैरे पण खूप छान आहेत, पोलाईट आहेत. तुम्ही पण नक्कीच उत्तर प्रदेशला एकदा विजिट करा.
खरंच खूप छान ठिकाण आहे. तुम्ही पण फिरत राहा, आपला भारत देश पहा पूर्ण संपूर्ण. आपली भारतीय संस्कृती जी आहे ते आपण अजून पहा, एक्सप्लोअर करा. खूप आनंद आणि खूप समाधान या सगळ्या गोष्टीत. तर असंच काही भेटू आपण आपल्या पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी भरपूर मजा केली सोबत आम्ही एकत्र. सगळ्यांना खूप खूप प्रेम माझ्याकडून. आणि आता माझा मित्र यश मला घ्यायला आला खाली, त्याचाच फोन आलाय. तर आता जाऊया गाडीत, त्याच्या रिक्षात बसू आणि घरी जाऊ. चल बाय यश, बाय बाय. माझ्या भावासारखा मित्र आहे माझा यश, मला इतक्या रात्री घ्यायला आला. सो म्हणजे तेच आहे, स्वप्नील दादा जाताना म्हटला की मी तुला बाहेर सोडायला येतोय, याचा अर्थ आपण काहीतरी कमवलंय एकमेकांकडून. म्हणजे ते प्रेम असतं ते एकमेकांकडून, ती माणुसकी जपवणं या गोष्टी जास्त गरजेचं आहे असं स्वप्नील दादा म्हटला. तर तो अगदी म्हटलेला खरं आहे. आणि खूप मजा आली. प्रवास जो होता ना आजचा चोवीस तासाचा प्रवास झाला आपला रेल्वेचा, पण अगदी काही जाणवलं नाही. आधी वाटलं अरे चोवीस तास कसे निघतील, पण असं काही नाही. मस्त ए सी असल्यामुळे निवांत झोपा काढल्या, गप्पा टप्पा, दहा जण असल्यामुळे वेळ पण सहज गेला. हे करा ते करा, मजा मस्ती सगळं, आणि ओव्हरऑल सगळं खूप छान झालं. तर thank you everyone. आपण भेटू पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्यापुरतं थांबतो. Bye, good night, take care.